लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नेहमीच या ना त्या कारणामुळे चर्चेत राहणारा आदिवासी विकास विभाग आज पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे आणि तो म्हणजे अधिकाऱ्याच्या बर्थडे सेलिब्रेशनमुळे. आदिवासी विकास विभागाचे उपायुक्त सुदर्शन नागरे यांचा वाढदिवस काल धुमधडाक्यात साजरा झाला. साहेबांची केबिन, टेबल सर्व काही फुलांनी सजवण्यात आलं. एवढंच नाही तर आनंदाच्या भरात साहेबांची खातिरदारी करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयातच कोल्ड फायर लावून साहेबांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं. एखाद्या सेलिब्रिटीच्या स्टेज शो सारखा माहोल हा थेट आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयात बघायला मिळाला. अभूतपूर्व स्वागत यावेळी साहेबांचं करण्यात आलं आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीत बॉस नाव लिहिलेल्या केकचे कटिंग देखील करण्यात आले. कल्पनेपेक्षा देखील जोरदार वाढदिवस साजरा झाल्यानं साहेब देखील भारावून गेले आणि तेवढ्यात अतिउत्साही कर्मचाऱ्यांकडून हा साजरा केलेल्या वाढदिवसाचे फोटो आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि सरकारी कार्यालयातील हे वाढदिवसाचं सेलिब्रेशन चर्चेचा विषय ठरला. दरम्यान आदिवासी विभागामध्ये धुमधडाक्यानं साजरा करण्यात आलेल्या वाढदिवसाची चर्चा आज सर्वत्र जोरदार सुरू आहे. ज्यावेळी कार्यालयात हा वाढदिवस काल सुरू होता त्याचवेळी कार्यालयाबाहेर आदिवासींच्या एका प्रश्नावरून आंदोलन सुरू होतं, त्याकडे मात्र या अधिकाऱ्यांचं सपशेल दुर्लक्ष होतं. नाशिकमध्ये आदिवासी विभागाचे मुख्यालय असून आदिवासींच्या समोरील असलेले प्रश्न सोडवण्यासाठी रोज हजारो नागरिक या ठिकाणी चकरा मारतात. अशावेळी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून अधिकाऱ्यांचे अशा प्रकारचे जंगी वाढदिवस साजरं करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि वरिष्ठांना शुभेच्छा देण्यासाठी काहीच हरकत नाही, मात्र आपण कोणत्या जागेत आणि कशा प्रकारे वाढदिवस करतो याचं भान ठेवणं हे गरजेचं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.